उज्जैनच्या एका खाजगी हॉस्पिटलमधून एक हैराण करणारी घटना समोर आली आहे. इंदूर येथील एक एकवीस वर्षीय युवती परिवारासोबत उज्जैनच्या एका हॉस्पिटलमध्ये पोहोचली. इथे डॉक्टरांना असं दिसलं की तिच्या अन्न नलिकेजवळ एक रुपयाचं नाणं अडकलं आहे. हे नाणं काढण्यासाठी डॉक्टरांनी सर्जरी करण्याचं ठरवलं. डॉक्टरांच्या टीमने यशस्वी ऑपरेशन केलं आणि एक रुपयाचं नाणं काढलं. पण सगळ्यात हैराण करणारी बाब म्हणजे हे नाणं कधी घशात अडकलं आणि ते कसं काढलं. ही मुलगी आठ वर्षांची होती तेव्हा तिच्या घशात हे एक रुपयाचं नाणं अडकलं होतं. तेरा वर्ष कोणतीही समस्या न होता आनंदात राहणारी ही मुलगी आता एकविसाव्या वयात नाणं काढण्यासाठी जेव्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचली तेव्हा सगळेच जण हैराण झाले. एकवीस वर्षीय नाझमीचे वडील फारुख यांनी सांगितलं की ते इंदूरमध्ये राहतात आणि मजुरी करतात. माझी मुलगी नाझमीन जेव्हा आठ वर्षांची होती तेव्हा तिच्या हट्टामुळे मी तिला एक रुपयाचं नाणं चॉकलेट आणण्यासाठी दिलं होतं. मुलीने त्यावेळी नाणं तोंडात टाकलं आणि गिळलं. मुलीने उलट्या केल्या आणि त्यानंतर तिला बरं वाटलं. आम्हाला वाटलं की नाणं निघालं असेल, त्यामुळे आम्हीही फार लक्ष दिलं नाही. आता समजलं की नाणं तर घशात अन्ननलिकेत अडकलं आहे, जे ऑपरेशन करून काढण्यात आलं. नाझमीनचे वडील फारुख म्हणाले, मुलीचं वजन कमी होत चाललं होतं. एक दोन ठिकाणी एक्सरे सोनोग्राफी केली तर समजलं की घशाखाली अन्ननलिकेत काहीतरी अडकलं आहे. तेव्हा तिच्या बालपणी घडलेली घटना आठवली आणि लगेच मुलीचं ऑपरेशन करण्यात आलं.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.